आज बनवते मी आत्यासाठी काजू करीची भाजी. थोडंसं जिरे, एक वेलची, दोन तमालपत्र. बनवण्यासाठी मसाला हिंग, लाल तिखट, हळद, थोडासा सुहाना सांबर मसाला, थोडासा पनीर काजू करी मसाला. त्यानंतर बारीक वाटलेला कांदा, बारीक पेस्ट करून घेतलेला टोमॅटो, ही बारीक पेस्ट आहे. आता हे खोबरं, आलं आणि लसूण, हे तळलेले काजू. सुरू करूया. सर्वात आधी कांदा परतून घ्यायचा आहे छान. असा लालसर गुलाबी झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे टोमॅटोची पेस्ट. पेस्ट घातल्यानंतर परतल्यानंतर त्यात थोडासा हिंग टाकून घ्यायचा. त्यानंतर हे चारी मसाले, हळद, लाल तिखट, थोडासा सांबर मसाला, पनीर काजू मसाला, हे चारी मसाले टाकायचे आणि खोबऱ्याचे ते वाटण परतून घ्यायचं. हे बघा, टेक्चर बदललेलं आहे, लाल रंगाचं टेक्चर, असं ब्राउनिश आल्मंड टाईप दिसतंय. छान असं तेल साईडने सुटतंय. त्यानंतर आपण खोबरे, आलं आणि लसूण ही तिन्हींची एकत्र पेस्ट, हे वाटण टाकायचं आणि छान परतून घ्यायचं. हे परतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे. मी सेंधव मीठ वापरते, तुमच्याकडे जे मीठ असेल ते तुम्ही वापरू शकता. अगोदर आपण मीठ घातलेलं नव्हतं. यानंतर यामध्ये आपण थोडीशी साखर ॲड करणार आहोत. साखरेमुळे काजू करी थोडीशी गोड आंबट टेस्ट छान लागते.
नंतर मीठ घातल्यामुळे आपलं हे जे सर्व काही मिश्रण आहे ग्रेव्हीचं हे खाली लागणार नाही. तुम्ही बघू शकता अजिबात डागत नाही. यानंतर यामध्ये तळलेले काजू आपण घालणार आहोत आणि परतून घ्यायचे थोडेसे. काजू तळून घेतलेले आहेत. यामध्ये व्यवस्थित असे छान परतून झाले की त्यामध्ये हवं जितकी तुम्हाला भाजी हवी असेल त्याप्रमाणे थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि मंद आचेवर पंधरा मिनटं शिजू द्यायची. शिजल्यानंतर आपण कोथिंबीर घालूया. हे बघा, जेवढं हवं तेवढं पाणी घातलेलं आहे. थिकनेस तुम्ही बघू शकता, जास्त पातळही नाही करायची भाजी आणि पंधरा मिनटं मंद आचेवर आपल्याला लो फ्लेमवर शिजवायची आहे. त्यानंतर यातलं काही पाणी आटल्या जाणार आहे आणि हे शिजल्यानंतर एक पंधरा मिनटानंतर आपण वाट चिर बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. डबे नाही यायला पाहिजे. हे बघा, आता भाजी छान शिजलेली आहे. हे बघा, थिकनेस बघू शकता भाजीचा. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. अजून थोडंसं एक दोन पाच मिनटं आपण भाजी शिजू द्या. झाली आपली काजू करी तयार. हे बघा, झाली आपली काजू करी तयार. तुम्ही बघू शकता.